धारणी शहरमध्ये असलेल्या आदिवासी विश्राम भवनच्या वॉल कंपाऊंड बांधकाम थातुरमातुर केले जात आहे. येथील कंत्राटदार आपल्या मनमानी कारभार करीत असून पुढे याच भिंतीचा अनुचित प्रकार घडण्यास वेळ लागणार नाही. याच भिंतीच्या जवळून सकाळी मॉर्निंग वॉकला युवक नागरिक जात असतात. भविष्यात दुर्घटना घडली तर जबाबदार कोण, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. धारणी शहरमध्ये असलेल्या जिल्हा परिषद येणाऱ्या आदिवासी विश्राम भवन येथे वॉल कंपाऊंड भिंतीचे काम सुरू आहे. हे काम जिल्हा परिषद बांधकाम विभाग अंतर्गत करण्यात येत असून कोणत्याही प्रकारचे या कामावर अधिकारीचे लक्ष नसून ठेकेदाराने नुसते थातुरमातुर भिंत बांधत आहेत. विशेष म्हणजे फक्त एक फूट गड्डा करून कॉलम उभे केलेत. या भिंतीवर पाणीच टाकले नाही, कारण धारणी तालुक्यात सध्या मोठ्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. एवढेच नव्हे तर या वॉलकट कंपाऊंड भिंतीजवळूनच क्रीडा संकुलमध्ये धारणी शहरचे नागरिक, चिमुकले विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी मॉर्निंग वॉककरिता येथूनच जातात. ही भिंत केव्हाही पडून धोका निर्माण होऊ शकतो. याकडे संबंधित जिल्हा परिषद अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. यासोबतच थातुरमातुर काम करणाऱ्या ठेकेदाराचे संपूर्ण बिल थांबवून ठेवावे अशी स्थानिक नागरिकांकडून मागणी केली जात आहे.